नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज नव्या वर्षाच्या पहिल्या तारखेला पहिल्याच दिवशी पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून देशभरातील करोडो शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळाला आहे. एक मोठी आनंदाची वार्ता आपल्याला देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भात अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्र हो, 1 जानेवारी 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दोन अत्यंत मोठी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, ज्यामध्ये पीक विमा योजना आणि खतावरील अनुदान या दोन्ही बाबींना मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून नवीन तरतुदीसह नवीन सुधारणासह पंतप्रधान पीक विमा योजना याचबरोबर weather based crop insurance scheme म्हणजे फळ पीक विमा योजना ही पुढील वर्षासाठी राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये नवीन बाबी, नवीन नियम काही लागू केलेले आहेत आणि काही राज्यांच्या याच्यामध्ये समावेश पण केलेला आहे. 2025-26पर्यंत नवीन योजना राबवण्यासाठी योजना दिलेली आहेत आणि याच्याच अंतर्गत दिल्या जाणाऱ्या शासनाचा जो काही भाग असेल, हिस्सा असेल, यासाठी 69,000 कोटीची तरतूद केलेली आहे. तसेच DAP खतावरील अनुदानाला मुदतवाढ झालेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये जे नुकसान झालेले आहे त्यांना लाभ मिळणार आहे, जे की याआधीही मिळतच होता. याच्यामध्ये पाहिलं तर DAPचे खत बॅग 1350 रुपयाची असलेली 1570 रुपयेमध्ये करण्यात आलेली आहे, अशी बातमी आलेली होती. आणि याचबरोबर शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे खताचा भाव. आपल्याला माहिती असेलच खताचे भाव किती महाग झालेले आहेत आणि याच्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून आज पार पडलेल्या कॅबिनेटमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये MBS योजनेच्या अंतर्गत दिला जाणारा अनुदान हे पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहे.
याचबरोबर DAPच्या खतासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानावरती प्रति टन 3500 रुपयाचे दिले जाणारे अतिरिक्त अनुदान आहे आणि हे अनुदान कंपन्यांना दिले जातं. याच अनुदानामुळे शेतकऱ्यांना खत कमी दरामध्ये उपलब्ध होत असते. हे सुद्धा पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहेत. DAPच्या 50 किलोची बॅग आहे, तसेच त्याच रेटमध्ये राहणार आहे. आता खताच्या भावामध्ये वाढ होणार नाही. चिंता व्यक्त करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा दिलासा आहे. त्याचबरोबर पुढील आर्थिक वर्षामध्ये सुद्धा फळपीक योजनेसह प्रधानमंत्री पीक विमा ही योजना ही सुद्धा राबवली जाणार आहे आणि या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भात सूचना लवकरच निर्गमित केल्या जातील आणि याच्या संदर्भात संपूर्ण माहिती अशाच एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार.